भगुर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उगाठा युतीच्या वतीने नगराध्यक्ष पदाचा अधिकृत उमेदवार सौ प्रेरणाम विशाल बलकवडे यांनी भगूर आठवडा बाजार असल्याने बाजारपेठेत फिरून नागरिकांशी संवाद साधत प्रचार केलाय यावेळी सर्व उमेदवारांनी सोबत उपस्थित राहून बाजार परिसरातील प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला नागरिकांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद मनापासून उत्साहवर्धक ठरला भगूरच्या सर्वांगीण विकासासाठी आपला पाठिंबा असेच लाभत राहू ही इच्छा व्यक्त केली आहे यावेळी देवळेरी मतदारसंघाच्या आमदार सरोजा हिरे यांनी भागूर गावातील के लिए। विकासा संदर्भात खंत व्यक्त केली आहे विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणुकीला सामोरे जात असल्याची माहिती प्रसार माध्यमांना दिली आहे आहे एकच अजेंडा खास करून म्हणण्यापेक्षा विकास दो जो झालेला नाही आपण आजूबाजूच्या परिसरात जर कॅमेरा फिरवाल तर स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी असलेलं गाव आहे आणि तिथे साधं गटरचं सुद्धा व्यवस्थापन व्यवस्थित नाहीये ही जर दुर्दशा असेल तर हे नगराध्यक्षांच्या माध्यमातून होणारी कामं आहेत शासनाचा मोठ्या प्रमाणात निधी म्हणजे एस टी पी प्लांटचा मी पाठपुरावा हो माझा सुरू आहे पाणीपुरवठा योजना मी पंचवीस कोटीची या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून आणलेली आहे त्यालाही बऱ्याच प्रमाणात विरोध झालेला आहे थीम पार्क इथे प्रस्तावित आहे आणि त्याचा संपूर्ण पाठपुरावा हो मी करते आहे त्याच्यामुळे या विकासाच्या मुद्द्यांवरच आम्ही ही लढत सुरू ठेवलेली आहे आणि जनतेचा कौल हा विकासाच्या बाजूला आज तरी दिसतो आहे आम्हाला काम करत असताना तसं मी जिल्हा अध्यक्ष म्हणून जिल्हाभर काम करत होते आणि आपल्या शिक्षणाचा उपयोग कुठेतरी ग्रामीण भागामध्ये काम करता जे कामी यावं यासाठी मी कार्यरत होतेच पण गावामध्ये मला बगूरचा जो विकास करायचा आहे कारण मी इथे राहते आणि मी मला ज्या ठिकाणी राहायचं आहे मी आता इंग्लंडला शिकून इथे आले पण मला गावामध्ये जी अपेक्षित आहे त्या सुविधा मला इथे दिसल्याने मी चौदा वर्षापासून राहू आणि या गावाचा विकास करण्यासाठी मी यामध्ये इंग्लंडला कसं शिक्षण आपण घेतो कम्प्युटरसाठी कम्प्युटरमध्ये नक्कीच उच्च शिक्षित उमेदवार असल्यावर जेव्हा निवडून ते येतील तेव्हा उच्च शिक्षित नगर अध्यक्ष म्हणून या बगूरच्या विकासासाठी माझ्यासोबत त्यांचाही खूप मोठा हातभार राहणार आहे आणि म्हणूनच पक्षाने त्यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सौ प्रेरणाताई विशाल बलकवडे हे नाव महिलांपर्यंत तर घरोघरी पोहोचलेलं आहे त्याच्यामुळे फारशी मला मेहनत घ्यावी लागत नाहीये आणि चांगला उमेदवार दिल्यामुळे प्रत्येकाच्या अपेक्षा या उंचावलेल्या आहे आणि सौ प्रेरणाताई ही एक अशी ओळख आहे की त्यासाठी सर्व माता भगिनी आपण बघत आहात की खूप मोठ्या संख्येने इथे महिला आहेत आज बाजाराचा दिवस आहे त्याच्यामुळे काही महिला आता बाजारासाठी गेलेल्या आहेत पण प्रचंड महिलांचा लोट हा निस्वार्थपणे कुठलीही अपेक्षा न करता हा प्रेरणा आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल भारतीय जनता पक्ष असेल शिवसेना उभाटा गट असेल सर्व पक्षाच्या महिला ज्या आहेत महिला पदाधिकारी आहेत या जोरदार प्रचार इथे सुरू आहेत जागर जण सचिव प्रतिनिधी संदीप नवसे नाशिक